रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजेत मध्यवर्ती ठिकाणी फटाके विक्री स्टॉलला परवानगी देऊ नये मिरज शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवली गटाची मागणी आज सोळा ऑक्टोबर रोजी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना दीपावली उत्सव दरम्यान मीरज शहरातील मध्यवर्ती ठिकाणी लावल्या जाणाऱ्या निवेदन देण्यात आलं भारत देशाचा सर्वात मोठा सण उत्सव म्हणून दीपावली सण साजरा केला जातो उत्सवाच्या दरम्यान धनोत्रयदशी लक्ष्मीपूजन भाऊबीज सारखे उत्सव असतात यावेळी जनता आनंदाने व उत्साहाने फटाके फोडून सण साजरे करतात सदरचे फटाके हे नजीकच्या स्टॉलवरून खरेदी केली जातात पण मिरज शहरामध्ये फटाके स्टॉल हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे प्रचंड नागरी वस्ती असलेल्या ठिकाणी विक्री केली जातात सदर फटाके स्टॉलना महानगरपालिका परवानगी देत असते तरी महानगरपालिकेने सदरचे फटाके विक्री स्टॉलना मिरज शहराबाहेर कमी नागरी वस्ती असलेल्या ठिकाणी परवानगी द्यावी फटाके हे अतिशय ज्वलनशील घटक असल्या कारणामुळे कोणत्याही क्षणी फटाके पेट घेऊ शकतात व एखादी अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मिरज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी फटाके विक्री स्टॉलना परवानगी देऊ नये सदरचे अनधिकृत फटाके स्टॉल रिपब्लिकन आठवले मिरज शहराच्या वतीनं उद्ध्वस्त केले जातील असा इशारा रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे यांनी दिला आहे महान किफसाठी आदी माने पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त मान्य अनीस मुल्ला यांना निवेदन देण्यात आले की माहे ऑक्टोबरमध्ये भारतातील सर्वात मोठा उत्सव दीपावली हा सण साजरा होणार असून मिरज शहरामध्ये देखील दीपावली हा सण मोठ्या आनंदानं व उत्साहानं उत्साहानं साजरा केला जातो धनत्रयोदशी भाऊबीज लक्ष्मीपूजन या विविध दिवशी मोठमोठ्या आवाजाचे फटाके शहरामध्ये फोडले जातात व हे फटाके शहरातील नागरी वस्ती भागामध्ये अनाधिकृत पद्धतीने लावलेल्या स्टॉलमधून खरेदी केले जातात तरी आमची महानगरपालिकेला अशी निवेदन केलेलं आहे की यावर्षी लक्ष्मी मार्केट मिरज अथवा मिरज हायस्कूल मिरज येथे फटाके स्टॉल लावण्यास परवानगी न देण्याबाबत आम्ही या ठिकाणी आज निवेदन केलेलं आहे याची प्रमुख गोष्ट म्हणजे फटाके हे अतिशय असे ज्वलनशील असे पदार्थ असतात त्यांच्यापासून कोणतेही अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि नागरिकांना याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही सदरच्या स्टॉलला फटाके स्टॉलला विरोध करत आहोत जर आमची मागणी या ठिकाणी मान्य केली गेली नाही तर सदर जे अनाधिकृत स्टॉल हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने उद्ध्वस्त केले जातील याची दक्षता महानगरपालिकेने घ्यायची आहे जय भीम जय भारत भी।